सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केट, कल्याण डोंबिवली, शिळफाटा रोड, वर्धमान टावरच्या समोर, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला. तर आज आपण आलो आहे काठपदरचं कलेक्शन बघण्यासाठी. काठपदरचं कलेक्शन म्हणलं की ट्रेडिशनल कलेक्शन, प्रीमियर क्वालिटी आणि चांगल्या आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये झापूक झुपूकमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला, आपण नवीन एक व्हरायटी बघूया. बघू शकता, हे कॅटलॉगचे पीसेस आहेत माझ्याकडे. कॅटलॉगचे डिझायनर सिल्कच्या साड्या आहेत. बघू शकता तुम्ही, नऊशे चाळीस रुपयाला, नाईन फोर्टी रुपीजला कॅटलॉगचे प्लेन बॉर्डरच्या साड्या बनवलेल्या आहेत. हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. बघू शकता, दुसरी एक व्हरायटी बघायला चाललं तर उपाडा सिल्कमध्ये व्हरायटी बनवलेली आहे. उपाडा सिल्कचं जर तुम्ही क्वालिटी व्हरायटी जर बघणार तर चोवीसशे पंच्याण्णव रुपये, फक्त चोवीसशे पंच्याण्णव रुपयाला उपाडा सिल्कच्या साड्या बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये प्युअर सिल्कच्या साड्याचं कलेक्शन, डिझाईन आणि पॅटर्न बघायला मिळणार. बघू शकता तुम्ही, खास करून आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बनवलेले. ही नऊशे सत्तर रुपयाला, नऊशे सत्तर रुपयाला प्लेन बॉर्डर सॉफ्ट सिल्कच्या साड्या जर घ्यायचं असेल, चांगल्या प्रीमियर क्वालिटीच्या साड्या जर घ्यायचं असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटला एकदा नक्की व्हिजिट द्या. दहा हजार स्क्वेअर फूटचा शॉप आहे. सर्व काही एकाच तुम्हाला छताखाली तुम्हाला बघायला मिळणार आहे. साड्या म्हणा, dress material, kurti, leggings, gown, blanket, bedsheet, पायपुसणी सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला फॅमिली जसा शॉप असतो तसं तुम्हाला व्हरायटीज बघायला मिळणार आहे. तर चला, दुसरी एक व्हरायटी दाखवून. दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत आपण सोरस्की पैठणी. सोरस्की पैठणी म्हणलं की फक्त कमी प्राइसमध्ये डायमंडची सोरस्की पैठणी बघायला मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त चौदाशे रुपयाला. बघू शकता, चौदाशे रुपयाला सोरस्की पैठणीचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. हे आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये झापूक झुपूकमध्ये नवीन कलेक्शन घ्यायचं असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटला या. बघू शकता तुम्ही, कलरची रेंज, डिझाईन्स, व्हेरायटी आणि भरपूर असं तुम्हाला या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार आहेत. नवीन नवीन डिझाईन्स, नवीन नवीन पॅटर्न तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. आता दसऱ्यासाठी, दिवाळीसाठी भरपूर असं कलेक्शन आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. तर चला, दुसरी एक व्हरायटी आपण दाखवून देऊ. तर दुसरी आपण एक व्हरायटी बघणार आहोत पैठणीमध्ये, हँडलूम पैठणीमध्ये सोरस्कीची डिझाईन्स बघणार आहोत. हँडलूम पैठणीची रेंज बघणार जाणार तर ही पण रेंज चौदाशे रुपयाला रेंज बघ बघ बनवलेली आहे. बघू शकता, चौदाशे रुपयाच्या रेंजमध्ये भरपूर असे कलर, भरपूर डिझाईन्स आणि सॉफ्ट क्वालिटीच्या साड्या तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. फुलणार नाही, काही नाही, चापून चुपून बसणाऱ्या साड्या आणि रिझनेबल आणि प्रीमियर रेंजमध्ये क्वालिटी कपडा तुम्हाला या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत.
बघू शकता तुम्ही नवीन कलर, नवीन डिझाईन. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढला आणि आपल्या शॉपमध्ये दाखवायला घेऊन आले तरी याचा माल अवेलेबल मिळणार आहे. एक कलर एक डिझाईनचे पण पीसेस अवेलेबल मिळणार आहेत. पाहिजे ते कलर, पाहिजे ते डिझाईन, स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे भरपूर अशी व्हरायटीज बघायला मिळणार. चला एक दुसरी एक व्हरायटी दाखव. चला तर दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत सॉफ्ट सिल्क मध्ये डिझायनर कलेक्शन. सॉफ्ट सिल्क मध्ये डिझायनर कलेक्शनच्या साड्या जर बघायचं असेल तर बघू शकता तुम्ही डिझायनर कॅटलॉगचे पीसेस सर्व काही तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल मिळणार आहेत. बघू शकता totally soft fabric, soft design आणि नवीन नवीन डिझाईन सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे तुम्हाला. बघू शकता टोटली सगळे कॅटलॉगचे पीसेस तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता सॉफ्ट कलर, सॉफ्ट डिझाईन आणि सॉफ्ट साड्या. सोरस्कीच्या साड्या डायमंडच्या जर घ्यायच्या असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये या नवीन नवीन व्हेरायटी, नवीन नवीन डिझाईन्स, नवीन नवीन पॅटर्न सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता सगळं टोटली न्यू पीसेस आणि नवीन क्रिएशन आपल्या स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे सगळं टॉप टू टॉप कलेक्शन तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता टिश्यूच्या साड्या, टिश्यू साडी घ्यायची असेल तर सॉफ्ट टिश्यूच्या साड्या बघू शकता सोरस्की वर्क मध्ये सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि झापूक झुपूक मध्ये नवीन व्हरायटी, नवीन डिझाईन ॲट ए टाइम तुम्हाला जेवढे पीस पाहिजे तेवढे अवेलेबल सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही सॉफ्ट सिल्कच्या कॅटलॉगच्या साड्या जर आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्ही जर आलात तर भरपूर असं व्हरायटी, भरपूर असे डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला तर आता दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत पेशवाई सिल्कच्या साड्या, प्रीमियर क्वालिटीच्या चांगल्या रिझनेबल प्युअर सिल्कच्या साड्या जर बघायचं असेल तर पेशवाई सिल्कच्या साड्या तुम्ही बघू शकता फक्त आणि फक्त चोवीसशे वीस रुपयाला. बघू शकता चोवीसशे वीस रुपयाला पेशवाई प्युअर सिल्कच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे, त्या हिशोबाने रिझनेबल आणि रिच कलर कॉम्बिनेशन तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बाहेर जर तुम्ही बघणार तर कमसे कम तीन साडेतीन हजारच्या रेंजमध्ये या साड्या विकल्या जातात. रिटेलमध्ये आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, होलसेल आणि रिझनेबल प्राइसमध्ये या तुम्हाला साड्या बघायला मिळणार. बघू शकता पेशवाई सिल्कच्या साड्या, जो पाहिजे तो कलर डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला घरी बसून व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय करू शकता, मिनिमम फाय थाउजंडची शॉपिंग करू शकता आणि ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. आणि सीओडी पण अवेलेबल आहे. एक पीस घ्यायचं असेल तर सिंगल वेगळ्या प्राइजेस येणार आहेत. बघू शकता कलर डिझाईन्सचा लुक तुम्ही, भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये अवेलेबल आहे. चला तर आपण दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत. चला तर आता लग्न सराई आलेले आहे. लग्न सराईला आपण खास करून बनारसी सिल्कच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बनारस सिल्कच्या साड्या तुम्हाला खास करून आठशे नऊशे पासून स्टार्टिंग रेंज बघायला मिळणार आहेत. आता ब्रायडल नवरीचा चालू घ्यायचा असेल तुम्हाला तर ब्रायडल नवरीचा चालू बघू शकता तुम्ही. प्रीमियर क्वालिटी चांगल्या रेंजमध्ये चार हजार तीनशे तीस रुपयाच्या रेंज, फक्त चार हजार तीनशे तीस रुपयाच्या रेंजमध्ये सॉफ्ट बनारसी शालू तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्राइजेस, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता सगळे न्यू कलेक्शन तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये झापुक झुपुकमध्ये बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. बघू शकता तुम्ही, जो पाहिजे तो कलर पाहिजे ते डिझाईन सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये अवेलेबल मिळणार आहे. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. बघा, या साडीचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही शॉपमध्ये घेऊन येऊ शकता, त्याही तुम्हाला अवेलेबल मिळणार आहेत. आपला शॉप आहे कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर. भरपूर असं कलेक्शन, भरपूर असे डिझाईन्स तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता, ब्रायडलचं कलेक्शन घ्यायचं असेल तर only to for Saraswati textile मार्केटलाच visit द्या. फा- फार सुंदर कलर, सुंदर डिझाईनचं व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला, एक दुसरी एक व्हरायटी दाखवून देतो. नवीन एक व्हरायटी आलेली आहे, ती म्हणजे ब्रॉकेट सोरस्की ब्रॉकेट वर्क, जसा की वर्कवाल्या साड्या, डिझायनर कलेक्शनच्या साड्या, ब्रायडल कलेक्शन तुम्हाला जर बघायचं असेल तर ब्रायडल कलेक्शन ब्रॉकेटच्या साड्या बघायचं असेल तर बघा, बघू शकता तुम्ही, अडीच हजार रुपये पासून स्टार्टिंग मिळणार आहे तुम्हाला. अडीच हजार, तीन हजार, चार हजार, जेवढा पाहिजे त्या रेंजमध्ये पाहिजे ती व्हरायटी तुम्हाला ब्रॉकेटमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता ब्रॉकेटच्या साड्या, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन, सुंदर व्हरायटी तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटला बघायला मिळणार आहे. बघू शकता, सेट टू सेट माल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. नवीन कलर, नवीन डिझाईन्स, व्हरायटी, पुष्कळ अशी व्हरायटी मिळणार आहे. तर नक्की एकदा आपला हा जर व्हिडिओ आवडला तर स्क्रीनवरती नंबर दिलेल्यावरती कॉल करून तुम्ही ॲड्रेस विचारू शकता आणि घरी बसून तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर बिझनेस पण करू शकता. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बेल आयकॉन करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.